आमच्या मागण्या, आमच्या मागण्या, नाहीतर खुर्ची, नाहीतर खुर्ची. महाराष्ट्र राज्य हमाल मापाडी महामंडळाचा आमच्या हक्काच्या महाराष्ट्र राज्य हमाल मापाडी महामंडळाचा, महाराष्ट्र राज्य हमाल मापाडी महामंडळाचा आमचा आमचा डॉक्टर बाबा आढाव तुम आगे बढ़ो. सोलापूर जिल्हा हमाल मापाडी महामंडळाचा अध्यक्ष शिवाजी शिंदे. आज 26 फेब्रुवारी रोजी आमच्या महाराष्ट्र राज्य हमाल मापाडी महामंडळ व इतर 10 संघटनेच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्र बंदचे आंदोलन सध्या सुरू आहे. आज मितीला सकाळी 11 वाजता आमच्या राज्याचे नेते, महामंडळाचे अध्यक्ष डॉक्टर बाबा आढाव, त्याचबरोबर दुसरे नेते नरेंद्र पाटील, भाई जगताप आणि शशिकांत शिंदे या सर्व संघटना एकत्र होऊन मुंबई येथील आझाद मैदानावर आजपासून आमरण उपोषण सुरू केलेलं आहे आणि त्यालाच प्रतिसाद म्हणून आमच्या सर्व राज्यातील हमाल मापाडी महामंडळाच्या वतीने राज्यातील प्रत्येक जिल्हा कचेरीवर मोठ्या प्रमाणे मोर्चाचं आयोजन केले असून त्यामध्ये विविध एकूण 10 मागण्या आहेत. त्यामध्ये सामाजिक सुरक्षा कायद्याची अंमलबजावणी झाली पाहिजे, माथाडी कायद्याची अंमलबजावणी झाली पाहिजे, शासकीय धान्य गोदामातील कामगारांचे पगार वेळेत झाले पाहिजे. विशेषतः वाराईच्या रूपाने जी सध्या होम माजलेला आहे, वाराईचा अर्थ मुळात वेगळा आहे आणि ह्यांनी वाराई म्हणजे आम्ही वरून काय अधिक देतो असं वाटतं, पण वास्तविक पाहता वाराई म्हणजे रेल आपल्या ट्रकमध्ये माल लोडिंग करण्याचे त्याच्यासाठी आपण वाराई घेतो आणि फाळक्यापर्यंत हमालीचे दर ठरलेले असतात. परंतु ट्रकमधील जी माल भरणे असते, उतरणे असते, थापी लावणे असते, ही आम्ही वाराईच्या रूपात आपले कामगार बांधव घेतात. परंतु सध्या ह्या ज्या ठेकेदारांनी जो सध्या ही माजवलेला आहे की आम्ही वाराई देणार नाही वगैरे, आम्ही वाराई ना देऊ नका, पण त्या वाराईची रक्कम जी आमच्या हमाली कामगारांच्या हमालीमध्ये वर्ज करावी, आवकची वाराई आवकच्या हमालीमध्ये वर्ज करावी, जावकची वाराई जावकच्या हमालीमध्ये वर्ज करावी, ह्या आमच्या प्रमुखाने मागण्या आहेत. तसेच माढा येथील शासकीय धान्य गोदामातील कामगारावर बरेच दिवस झाला अन्याय होतोय. त्या ठिकाणी माढातील आज शासकीय धान्य गोदामातील जवळजवळ 2 महिने झालं काम बंद आहे. त्या ठिकाणचे कामगारांची उपासमारांची वेळ आलेली आहे. त्यासाठी तिथं सुद्धा आमचा आज कामगार उपाशी पडत आहे. त्यासाठी आमच्या प्रमुखाने 10 मागण्या आहेत आणि विशेष.
सध्या काम चालू आहे.